नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहे तुंग येथील श्री हनुमान मंदिर दर्शन घेण्यासाठी. हे मंदिर Ashta sangli रोड लगत तुंग गावामध्ये आहे. सांगलीपासून बारा किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. समोर दिसते आहे तुंग गावातील श्री हनुमान मंदिर. नवसाला पावणारा मारुती म्हणून हे मंदिर प्रसिद्ध आहे. या मंदिर समोर गोलाकार दगडी दीपमाळ आणि तुळशी वृंदावन आहे. हे मंदिर पुरातन आहे. या मंदिरात प्रवेश करताना प्रथम सभामंडप लागते. हे सभामंडप भव्य आहे. समोर आहे ते मुख्य मंदिर गाभारा. या गाभाऱ्यामध्ये श्री हनुमान मूर्ती आहे. ही हनुमान मूर्ती उत्तराभिमुखी आहे. या तेजस्वी मूर्तीचे दर्शन घेऊन मन प्रसन्न होते. या गाभाऱ्याच्या बाजूने प्रदक्षिणा मार्ग आहे. येथे रामायणकालीन चित्रे काढली आहेत. लाखोच्या संख्येने भाविक येथे दर्शन घेण्यासाठी येत असतात. सुरुवातीला हे गाव येथील जवळ असलेल्या कृष्णा नदीच्या किनाऱ्यालगत होते. सारखे येणाऱ्या पुरामुळे हे गाव या उंच ठिकाणी वसले, म्हणजेच आत्ताचे हे तुंग गाव आहे. या मंदिराची स्थापना श्री समर्थ रामदास स्वामींनी केली आहे. हे मंदिर एक जागरूक ठिकाण आहे. या सभामंडपासमोरील बाजूला दत्त मंदिर आणि शिव मंदिर आहे. समोर दिसते आहे ते दत्त मंदिर आणि या दत्त मंदिर बाजूला शिव मंदिर आहे. या शिव मंदिर समोर नंदी आहे. याच मंदिर समोर नागशिळाही आहे. येथे हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्यावेळी भाविक संख्या जास्त असते. प्रत्येक शनिवारी देखील भाविकांची संख्या जास्त असते. येथे पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आता येथील मंदिर दर्शन घेऊन आता मी परतीचा मार्ग घेतो. धन्यवाद.